जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग एकशे चौसष्ट. लेखक राजेंद्र लहानू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. दोन हजार पंधराचा साल संपत आलं होतं आणि तशातच मुलीची लग्नाची तारीख ठरली गेली. सर्वांना एकत्रित केलं आणि एकाच दिवशी वन डे कार्यक्रमामध्ये मुलीचं लग्न लावून दिलं. जावई कोपरगावचे दवंगे यांनी मग पुढचा सर्व भार कॉलेजचा खांद्यावर घेतला. त्यांनी पुढचं शिक्षण चालू ठेवलं. मुलीचं शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी आता जावयावर होती. ते अशा प्रकारे मुलीने शेवटी लग्न केलं आणि आईबापांना जे कष्ट सहन करावं लागतात, एवढा खर्च, कॉलेज, शाळा, घर हे सर्व पैसे देऊनच करावं लागतं, मोफत काही नाही. याची जाण त्यावेळेस मूक मोर्चाने करून दिली होती. त्या मूक मोर्चामुळे बरेचसे घरांचे परपंच ॲट आपोआप चांगले झाले होते. त्यांच्यामुळे त्यांना एक प्रकारचा मुला मुलींना धडा शिकला होता. त्यांना माहीत नव्हतं की आईबाप किती कष्ट करतात, अहोरात्र झटतात आणि स्वतः उपाशी राहून पोरासाठी, शाळेसाठी एक एक पैसा कसा जमावतात. तो पैसा जमावण्यासाठी त्यांना किती त्रास होतो. पण ज्या वेळेस ती भाषणे होऊ लागली, लोक मोर्चामध्ये बोलू लागली आणि मग त्यांच्या काळजाचे धसकं व्हायला लागलं. प्रत्येकजण विचार करू लागला की ही अशी परिस्थिती जर असेल तर आपण सुधरून घेतलं पाहिजे. एवढा खर्च मग स्वतःच्याच पायावर उभं राहिले तर काय बिघडेल. आणि खरोखरच स्वतःच्या पायावर उभं राहिलं, कोणाखाली झुकता झुकू शकत नाही, तो माणूस ताट मानेने जगू शकतो. प्रत्येकाचं एक ध्येय असतं, ते समोर ध्येय ठेवलं की सर्व काही होतं. माझ्याही बाबतीत तेच घडत होतं. हातावरच्या माणसासारखाच माझं जीवन मी जगत होतो. परंतु मला आवक होती, थोडीफार आवक इकडून तिकडे मिळत होती. तशी सर्वांची नाही, बरेचसे गरीब माणसं मी पाहत होतो. फार फार गरीब काही लोक असायचे. मला आठवतं, आमचे वडील शेती महामंडळामध्ये कामाला होते. आई शेती महामंडळामध्येही कामाला जायची. निमगाववाडी, सावळीवाडी, जारवीवाडी. त्यावेळेस मात्र वडिलांकडे काही लोक, गरीब लोक, फार गरीब लोक राहायची. बाजार हाटाला पैसा नसायचा, पगार वेळेवर होत नव्हता. शेती महामंडळाची मंडळाचा पगार काही काही वेळेस लवकर होत नव्हता. त्यावेळेस वडिलांकडे यायची. वडिलां वडील मात्र त्यांना धान्य पैसे देऊन टाकायचे. हे मी जवळून पाहत होतो. जेवढा पैसा आपल्या घराला लागतो तेवढ्या पैशात आपलं गुजराणा होतो ते वडिलांना माहीत होतं. आणि मग बाकीचे पैसे जर दुसऱ्याला कामी आले तर त्यात वावगं काय. त्या तशाचप्रमाणे त्यांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीप्रमाणेच सर्व काही घडत होते.